घरी बसल्या घेता येईल आवडीचा नंबर. दुचाकी असो की चारचाकी, अनेक जण चॉईस म्हणजेच पसंतीचा वाहन क्रमांक घेण्यास प्राधान्य देतात. या पसंतीच्या वाहन क्रमांकासाठी आता आर टी ओत हेलपाटे मारावे लागणार नाहीत. अगदी घर बसल्या व्ही आय पी आणि चॉईस नंबर घेता येणार आहे. आर टी ओ कार्यालयासंबंधी विविध कामे करण्यासाठी वाहन ही ऑनलाईन प्रणाली वापरली जाते. ही प्रणाली अपडेट करण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. ती अपडेट झाल्यानंतर चॉईस नंबर ही ऑनलाईन घेता येईल. व्ही आय पी नंबरसाठी काय पण कोणी श्रद्धेपोटी तर कोणी हौसेपोटी हजारो रुपये मोजून पसंतीच्या आणि व्ही आय पी नंबर घेतात. नवीन सिरीज सुरू झाल्यानंतर आर टी ओ कार्यालयाकडून चॉईस नंबरासाठी अर्ज मागवण्यात येतात. एकाच नंबरसाठी अनेक अर्ज येतात. अशावेळी नंबरचा लिलाव केला जातो. त्याची रक्कम आधी त्याला तो नंबर दिला जातो. दुचाकी आणि चारचाकीचा नंबर हवाय सेम सेम, पूर्वी असलेल्या वाहनाचाच नंबर नव्या वाहनाला हवा, दुचाकी आणि चारचाकीचा नंबर सारखा हवा, यासह अनेक कारणांमुळे चॉईस नंबर घेण्यास वाहनधारक पसंती देतात. चॉईस नंबर मिळवून देतो असे सांगून अनेक दलाल वाहनधारकांचा खिसा रिकामा करतात. आता चॉईस नंबर ऑनलाईन मिळणार असल्याने दलालांची गरजच पडणार नाही. व्ही आय पी वाहनांची संख्या वाढली. शहरात गेल्या काही वर्षात व्ही आय पी वाहनांची संख्या वाढत आहे. वाहन क्रमांकावरून अशी वाहने सहजपणे ओळखता येतात. Zero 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 one D D लागणार नाही. या प्रकारच्या नंबर्ससाठी जास्त आटापिटा पिटाही होतो, जसं की झिरो झिरो सात, एक एक एक, ट्रिपल फोर, ट्रिपल नाईन यासह इतर काही नंबर्सला वाहनधारकांकडून सर्वाधिक पसंती दिली जाते. अनेकांनी एखाद्या नंबरसाठी लाखो रुपये मोजले आहेत.